नमस्कार सर्व स्वामी भक्तांना, आशा करते की तुम्ही सगळे स्वस्थ असाल. आज जी मी माहिती देणार आहे ना ती आहे की दत्तात्रय आणि स्वामींची नित्यसेवा ही कशी करावी. त्या अगोदर ना आपण स्वामींना वंदन करूया आणि मग मी माझ्या माहितीला सुरुवात करते. ठीक आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना नित्यसेवा म्हणजे काय? आता नित्यसेवा म्हणजे जे तुम्हाला जे आवडतं आहे ना ते करा. म्हणजे बघा, नित्यसेवेचं पुस्तक हे जे आहे हे सगळ्या स्वामी भक्तांकडे असेलच आणि असलंच पाहिजे. ठीक आहे, नसेल तर हे विकत घ्या. नित्यसेवेमध्ये ना काय काय केलं पाहिजे. ठीक आहे, आता सगळ्यात अगोदर आहे ना हे आता खूप सारे खूप प्रत्येक दिवसाचं ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. प्रत्येक देवाचं करायला पाहिजे, त्या त्या देवांचं ह्याच्यात लिहिलेलं आहे. पण ते सर्वच आपण करू नाही शकत, सगळंच नाही करू शकत. तर त्याच्या एक दोन स्तोत्र आहेत जे वाचायचेच आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त ना जे मी सांगणार आहे, जे मी करते ना ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामधून पण जे तुम्हाला आवडेल ना ते तुम्ही वाचा, because बघा प्रत्येक दिवसाचं लिहिलेलं आहे ह्याच्यामध्ये. ठीक आहे, तर नित्यसेवा शेवटी ना जे तुम्हाला आवडेल ना ती गोष्ट तुम्ही करा, पण ह्या पुस्तकामधूनच ती करू शकता तुम्ही, because ह्याच्यामध्येच सगळी माहिती आहे. ठीक आहे, तर आता बघा जे मी करते मी तुम्हाला ते सांगते आणि नित्यसेवेमध्ये या सगळ्या गोष्टी ज्या मी सांगणार आहेत त्या सगळ्या गोष्टी कव्हर होतात. तर सर्वात अगोदर ना तुम्ही सुरुवात जेव्हा करता तेव्हा आपण नेहमी गणपती बाप्पांचं स्थान प्रथम आहे सगळ्या गोष्टींसाठी. ठीक आहे, तर तुम्ही सगळ्यात अगोदर गणपती स्तोत्र यामध्ये आणि अथर्वशीर्षक हे तुम्ही वाचायचंच आहे. ठीक आहे, आणि स्वामी स्तवन, ठीक आहे, हे दोन कंपल्सरी, म्हणजे स्वामी नेहमी शिवजींचं नाव घ्यायचे. ठीक आहे, तर शिवजींचं खूप महत्त्व आहे. सोमवारच्या नित्यसेवेमध्ये काय काय करायला पाहिजे ते लिहिलेलं आहे. त्याच्यामधून आहे ना तुम्हाला काय काय वाचायचं आहे थोड्याशाच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, आता त्याच्यामधून आहे ना शिवजींची जी द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, ठीक आहे, ते वाचायचं आहे. खूप छोटंसं आहे, ते तुम्ही वाचू शकता. अष्टोत्तर शतनामावली, ठीक आहे, 108 नावं शिवजींची आहेत, ती वाचायलाच पाहिजे. आणि त्याच्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र. आणि सोमवारचं मग माझी वेगळी सेवा असते जी मी पूर्ण वाचते सगळं काही, म्हणजे शिवकवच आणि शिव महिमन स्तोत्र ह्या सगळ्या गोष्टी मी वाचते. ठीक आहे, तर ते तुम्ही तुमच्यावरती आहे, ते तुम्ही स्किप केलं तरी चालेल, पण ह्या गोष्टी तुम्ही करा. कारण की बघा स्वामी आहे ना शिवजींचं नाव घ्यायचे, त्यामुळे शिवजींचं खूप महत्त्व आहे. तर शिवजींची जी अशी सेवा आहे ना त्याच्यामधून मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की ही आहे चमक विभाग जे आहे ना, चमक विभाग, त्याच्यामधून आहे ना जे अनुवाक पाचव्यापर्यंत ना तुम्ही वाचा, ठीक आहे. अनुवाक पाचव्यापर्यंत, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा हे वाचा. का वाचा माहिती आहे, मी तुम्हाला सांगते. ह्याच्यामध्ये आहे ना सगळं ग्रॅटिट्यूड, म्हणजे आपण धन्यवाद करतोय जे आपल्याला देवाने दिले आहे त्यासाठी. जर तुम्हाला सकाळी ना जमत असेल ना तर रात्री झोपण्याच्या अगोदर तरी हे वाचा. Because ना ते मला हे समजलं की मी इंग्लिशमध्ये जे अफर्मेशन्स बोलते रात्री झोपताना किंवा सकाळी उठल्यानंतर, तेच आहे हे, ठीक आहे. हे सगळं झाल्यानंतर ना आता मी येते दत्तात्रयांची सेवा. आता दत्तात्रयांची नित्यसेवा बघा. दत्तात्रयांची सेवामध्ये ना एकतर सगळ्यात अगोदर दत्तबावनी ही तुम्ही वाचायची आहे किंवा तुम्ही ऐकू शकता, ठीक आहे. दत्तस्तुती आणि दत्तबावनी तुम्हाला ऐकायचीच आहे, ठीक आहे. दत्तस्तुती ऐका, दत्तबावनी खूप खूप छोटे आहे, ते तुम्ही वाचू शकता, ठीक आहे. करुणा त्रिपदी हे जे आहे हे तुम्ही ना ऐका किंवा वाचा. तुम्ही ऐकून बघा, एकदा ऐकून बघा, तुम्हाला इतकी शांतता वाटेल ना ते ऐकून. खरोखर मला खूप आवडतं करुणा त्रिपदी ऐकायला, ठीक आहे. तर ते तुम्ही ऐका. सिद्धमंगल स्तोत्र आहे हे पण 4 मिनिटाचं पण नाही आहे, ठीक आहे. ते तुम्ही ऐकू शकता किंवा वाचू शकता, ठीक आहे. मग त्याच्यानंतर घोर कष्टोद्धरम स्तोत्र हे तुम्ही ऐका किंवा वाचा, ठीक आहे. मग हे सगळे दत्तात्रयांची सेवा आहे, ठीक आहे. आणि ह्याच्याबरोबर तुम्ही गुरुचरित्राचं अवतरणिका, गुरुचरित्र जर तुम्हाला खरोखर गुरुचरित्र वाचायची इच्छा असेल, तुम्हाला जमत नसेल आणि रोज तुम्हाला खरोखर तुम्हाला वाचायचं आहे, तर तुम्हाला आहे ना, मी तुम्हाला खरं सांगते, ह्याच्यामध्ये ना हे जर नवीन बुक तुमच्याकडे आहे, या नवीन बुकमध्ये ना 126 पेज नंबर आहे गुरुचरित्र अवतरणिका. जेव्हा तुम्ही हे वाचायला घेता ना, मी माझ्या एक्सपिरियन्सवरनं मी तुम्हाला सांगते आहे, जेव्हा मी ना गुरुचरित्र अवतरणिका वाचायला घेतली ना, त्याच्यानी मला ना बळ आणि शक्ती भेटली. मला एक काकांनी माझ्या, म्हणजे मला गुरुचरित्र वाचायचं होतं पण मला ना समजत नव्हतं. माझं स्वामीचरित्र सारामृत लिहून झालेलं जे मी ऑलरेडी प्रस्तुत केलं आहे, आणि मला ना गुरुचरित्र वाचायचं होतं पण ते मी सांगितलं तुम्हाला माझा इंग्लिशचा आणि मराठीचा जो प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगितला आहे ऑलरेडी. तर त्याच्यामुळे ना मग मी काय केलं की मी असंच एक माझ्या कझिन काका आलेले, त्यांना मी असंच सांगितलं, तर त्यांनी मला सांगितलं एक काम कर तू आहे ना गुरुचरित्र अवतरणिका वाचायला चालू कर. तर गुरुचरित्र अवतरणिका मी वाचायला चालू केली आणि गुरुचरित्र अवतरणिकामध्ये जे 58 चॅप्टर्स आहेत ना त्याच्यामध्ये दोन दोन ओळीमध्ये दोन दोन ओळीमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे पूर्ण गुरुचरित्र. जेव्हा तुम्ही ते वाचायला चालू करता ना गुरुचरित्र अवतरणिका, त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यानी काय भेटतं माहिती, त्याच्यानी तुम्हाला ना बळ आणि शक्ती भेटते की तुम्ही गुरुचरित्रसारखा ग्रंथ वाचू शकाल, ठीक आहे. आणि माझ्याबरोबर एक्सपिरियन्स झालेला आहे हे मी स्वतः 1 वर्षापासून आता गुरुचरित्र अवतरणिका वाचते आणि त्याच्यानंतर मग मी आता गुरुचरित्र वाचायला घेतलं आहे. तर तुम्हाला खरोखर वाचायची इच्छा असेल ना तर सुरुवात करा अवतरणिकापासून. आणि दत्तात्रयांची आरती येते, ते तुम्ही नैवेद्य दाखवताना तुम्ही म्हणू. आता स्वामींची सेवा, स्वामींची जेव्हा सेवा आपण चालू करतो तर सगळ्यात अगोदर आपल्याला स्तवन हे कंपल्सरी आहे, मला वाचायचं आहे किंवा तुम्ही लावून ऐकू शकता, ठीक आहे. त्याच्यानंतर जे मी करते मी तुम्हाला तेच सांगणार आहे, ठीक आहे.
तर त्याच्यानंतर मग मी तारक मंत्र, आता तारक मंत्र मी 11 वेळा रोज म्हणतेच म्हणते, ठीक आहे. कारण मी तुम्हाला सांगू, मी आहे ना डायरेक्टली आहे ना स्वामी चरित्र सारामृत वाचायची वाचायची आणि 1 तास जाप करायची. तर मग मला स्वामींनी सांगितलं की तू तारक मंत्र करायलाच पाहिजे, तारक मंत्र हे करायलाच पाहिजे. तारक मंत्रामध्ये खूप शक्ती आहे, हे मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे त्याचा, तर तुम्ही बघू शकता जाऊन. आणि तारक मंत्र कसं म्हणावा हे मी तुम्हाला डिटेलमध्ये हे सांगितलेलं आहे, ठीक आहे. तर ते तुम्ही करा. तारक मंत्र 11 वेळा म्हणायलाच पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हे तुम्ही 3 अध्याय किंवा नसेल जमत तर 1 अध्याय तरी तुम्ही रोज त्याचं पठण करत जा, ठीक आहे. ह्याच्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे, ह्याच्यानंतर जाप करायचा आहे, ठीक आहे. 11 वेळा जर मी काउंट नाही ठेवत because मी 1 तास करते जाप, ठीक आहे. ह्याच्यामधून जे मी वाचते ते आहे नवग्रह स्तोत्र. नवग्रह स्तोत्र किती इम्पॉर्टंट आहे, त्याचा इम्पॅक्ट काय होतो ना आपल्या लाईफवरती, हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मी फक्त नवग्रहांवरती बनवीन आणि मी तुम्हाला सांगेन. आणि प्रत्येक ग्रहांवरती ना मी तुम्हाला रेमेडीज पण सांगेन की काय छोटे छोटे उपाय, छोटी छोटी सेवा ही केल्याने काय आपल्या आयुष्यात परिवर्तन येतं. ह्याच्यामधून मी दुर्गा स्तोत्र पण वाचते, ठीक आहे. मला कालीमाशी पण खूप अटॅचमेंट आहे, मी काली महाकाली स्तोत्र पण वाचते, ठीक आहे. आणि मारुती स्तोत्र, ठीक आहे. आता बघा हनुमान चालीसा पण वाचायला पाहिजे. हनुमान चालीसा तुम्ही नेहमी साडेसातीवरती मी व्हिडिओ बनवीन वेगळा की साडेसातीमध्ये छोटीशी सेवा, कुठली कुठली सेवा करायला पाहिजे, because साडेसातीचा खूप इम्पॅक्ट पडतो. हेच आहेत प्लॅनेट, ग्रह नक्षत्र कसे आपल्या जीवनात आपल्या म्हणजे आपल्या विरुद्ध जाऊन पण काम करू शकतात, आपल्यासाठी पण काम करू शकतात. ह्याचा मी व्हिडिओ एक स्पेसिफिकली बनवीन ज्याच्यामध्ये मी सांगेन की नवग्रहांची काळजी कशी घेतली पाहिजे, नवग्रहांची सेवा कशी केली पाहिजे ते. आणि हनुमान चालीसा तुम्ही 7 वेळा वाचत जा, तर तुमची साडेसाती असेल तर वाचतच जा, ठीक आहे. मी तुम्हाला ह्याची स्टोरी पण सांगेन नंतर की हनुमानजीचंच का केलं जातं साडेसातीमध्ये आणि ह्या सगळ्या गोष्टी मी एक वेगळा व्हिडिओ बनवीन साडेसातीबद्दल आणि नवग्रहांबद्दल, ठीक आहे. तर आजची हीच माझी माहिती होती. मला हेच सांगायचं होतं की दत्तात्रेयांची आणि स्वामींची सेवा ही कशी केली पाहिजे. बघा शेवटी आहे ना तुम्हाला ना अंतकरणापासून त्या देवाबद्दल ना भाव पाहिजे. आपल्याला जे पटतं ना ते करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपलं मन लागतं, आपलं ध्यान लागतं, आपले विचार शुद्ध होतात आणि आपल्याला स्वतःला एक आवड निर्माण होते त्या गोष्टी करत जाण्यासाठी. आपल्याला स्वतःला आवड निर्माण होणं गरजेचं आहे. कुठलीही गोष्ट करताना ना त्याच्यामध्ये तुमची आवड आहे की नाही ते बघा. जर तुम्हाला ते आवडत नसेल ना तर ते करण्यात काहीच उपयोग नाही आहे. मनापासून तुम्हाला आपले इंट्युशन्स आहेत ना आपल्याला सांगत असतात, तर ते तुम्ही करा आणि नक्की करा, because खूप परिवर्तन येतो जीवनात, खूप परिवर्तन येतो जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी वाचायला आणि हे करायला लागतो ना, तेव्हा आपल्यामध्ये इतकी पॉझिटिव्हिटी भेटते, आतून खूप सकारात्मक वाटायला सुरुवात होते आपल्या, ठीक आहे. लाईफ बघण्याचा दृष्टिकोन चेंज होऊन जातो हे सगळं करण्याने, ठीक आहे. तर तुम्ही हे सगळं करा आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वस्थ राहा, स्वामींच्या नामात आपलं मन रमून राहा आणि कोटी कोटी धन्यवाद हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल.